नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं तुती रेशीम शेती या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात आपण सर्व? आज आमचा चौथा molt बसून दुसरा दिवस आहे. चौथा molt बसल्यानंतर घ्यावयाची काळजी कोणती कोणती असते याबद्दल आज आपण सविस्तर माहिती घेऊया. तिसऱ्या मोल्टनंतर 4 ते 4.5 दिवसानंतर आपला चौथा molt बसतो, म्हणजे जवळपास 7 ते 8 फिडिंग झाल्यानंतर आपला चौथा molt बसतो. आपल्या 7 फिडिंग झालेल्या आहे, त्याच्यानंतरच molt बसला आहे संध्याकाळी. आणि सकाळी आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे त्यांची. जेव्हा molt बसलेला असतो तेव्हा हा molt जवळपास 2 दिवसाचा असतो, म्हणजे 4 फिडिंग आपल्याला टाळायच्या असतात. तर हा molt बसलेला असताना आपल्याला विशेष काळजी घ्यावी लागते आणि आता सध्या पावसाळ्याचे दिवस आहे तर पूर्णतः काळजी घ्यावी लागणार आहे आपल्याला. तर याच्यासाठी आपण काय करणार आहोत, धुरडणी करताना म्हणजे आपण जी पावडर धुरडतो, आज सकाळी आम्ही 2 पावडरी एकत्र करून म्हणजे चुना घेतलेला आहे. चुना 1 किलो तर 200 ग्रॅम अंकुश पावडर, अंकुश पावडर ऐवजी आपण दुसऱ्या पावडरसुद्धा वापरू शकतो, जसं विजेता 40. हे बेड डिसइन्फेक्शनसाठी असणारी पावडरे आहेत, अंकुश पावडर आणि विजेता 40. 200 ग्रॅमचे पॅकेट असते आणि 200 ग्रॅम आपल्याला चुन्या 1 किलो चुन्यामध्ये 200 ग्रॅमचे प्रमाण घेऊन याची धुरडणी करायची आहे, जेणेकरून चुना याच्यासाठी वापरायचा की बेड ड्राय असेल, म्हणजे हवेत जी आर्द्रता असते, ह्युमिडिटी असते, ती खेचून घेण्याची क्षमता चुन्यात असते आणि बेडवर आपला पाला पडलेला असतो तोही चुन्यामुळे सुकतो, जेणेकरून त्या अळ्यांसाठी एक ड्राय बेड तयार होतो. अळींच्या विष्ठेमध्ये जो ओलावा असतो तोही चुन्यामुळे सुकून जातो, म्हणजे त्याच्यातली जी आर्द्रता असते तो खेचून घेतो. त्याच्यामुळे बेड डिसइन्फेक्शन करण्यासाठी चुन्यामध्ये अंकुश पावडर किंवा विजेता 40 पावडर मिसळून आपण धुरडणी केली असता बेड डिसइन्फेक्शन ही होते आणि त्याच्यात जी आर्द्रता असते तीही एकदम सुकून जाते, म्हणजे ड्राय होते. अशा प्रकारे आपल्याला धुरडणी करायची आहे, ती लक्षात ठेवून आपण धुरडणीला सुरुवात करूया. चुना वापरल्यामुळे अजून एक फायदा होतो की जे चुन्यामुळे जे पानं सुकतात त्याचा आधार अळींना म्हणजे विसावा घेण्यासाठी होतो, म्हणून चुना वापरणे गरजेचे आहे.
1 किलो चुनामध्ये विजेता 40 ही पावडर वापरून आपण धुरडणी करू शकतो किंवा 1 किलो चुन्यामध्ये अंकुश 200 ग्रॅम घेऊनही आपण धुरडणी करू शकतो. इथे आम्ही अंकुश पावडर घेऊन धुरडणी केली आहे 1 किलो चुन्यामध्ये आणि आपल्याला धुरडणी दाट करायची आहे. आमच्या 200 अंडीपुंजाला 2 किलो चुना आणि 200-200 ग्रॅम म्हणजे 400 ग्रॅम अंकुश पावडर लागलेला आहे. जास्तीत जास्त धुरडणी याच्यासाठी करायची आहे, दाट धुरडणी, का जो हिरवा पाला आपल्या बेडवर पडलेला असेल तो पूर्णतः सुकून जायला पाहिजे, याच्यासाठी आपल्याला धुरडणी करायची आहे. आपण पाहू शकता आपल्या बेडवर खूप प्रमाणात ओला पाला शिल्लक आहे, कारण सातवी फिडिंग होती आणि अशा वेळेस आम्हाला वाटलं की अळ्या त्या खाऊन घेतील, पण त्यांनी खाल्ला नाही पाला, त्या लगेच सातव्या फिडिंगवरच त्या मोल्टवर आल्या होत्या. त्याच्यामुळे पाला आपण पुन्हा काढू शकत नाही, कारण अळ्या त्याच्यावर बसलेल्या असतात, म्हणून त्याच्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त चुन्याची धुरडणी करायची, चुना आणि बेड डिसइन्फेक्शनची पावडर जी आहे आपण घ्यायची आहे आणि त्याचा जास्तीत जास्त वापर करायचा आहे. शेतकरी बांधवांना, पावसाळ्यात रोगराई खूप अतिप्रमाणात पसरते, माणसांमध्ये सुद्धा रोगराई पसरते. तर हे कीटक आहेत, तर त्यांच्यामध्ये आपल्याला सर्व स्वच्छता पाळावी लागते आणि विशेषतः शेडमध्ये डिसइन्फेक्शन जास्त प्रमाणात करावं लागतं. याच्यासाठी आम्ही 2 किलो चुन्यामध्ये अर्धा किलो ब्लिचिंग पावडर टाकून त्याचीसुद्धा ते सुद्धा स्प्रेड केलेलं आहे जमिनीवर. आपल्याला बेडवर टाकायचं नाही आहे, बेडशी याचा काहीही संपर्क येता कामा नये. हे आपल्याला जो जमीन आहे, आपली जी जमीन आहे किंवा जे फ्लोअर आहे त्याच्यावर टाकायचं आहे, जेणेकरून आपण जे पाय घेऊन आतमध्ये येतो त्याच्यात जे किटाणू वगैरे असतील ते नष्ट होण्यास मदत होईल. बाहेरच्या वातावरणाशी संपर्कात येणारे जे आपले पाय आहे किंवा आपले चपला आहे त्या आपण आतमध्ये घेऊन यायच्या नाही, याची दक्षता आपल्याला पाळायची आहे. आपण पाहू शकता कशा प्रकारे या फोटोंमध्ये आपण जमिनीवर पावडर धुरडली आहे, जी मी आता सांगितलेली तुम्हाला. चुन्यामध्ये ब्लिचिंग पावडर मिक्स करायचं आहे. तर बांधवांनो, कशी वाटली माहिती आजची कमेंटमध्ये नक्की कळवा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा. धन्यवाद.